तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण निघालो संगमनेरला. संगमनेरला आपण जाणार आहोत झुडिओमध्ये, कारण आपल्या आर्यन दादाचा आहे 3 तारखेला वाढदिवस. माझा वाढदिवस असला म्हणजे शॉपिंग तर करावंच लागणार. मग काय, आर्यन दादा आणि कृष्णदादा म्हणे आपण जाऊ आता झुडिओमध्ये. आता आम्ही जाणार आहोत झुडिओला संगमनेरमध्ये. हे आहे आपल्या गावचं मस्तपैकी खतरनाक वातावरण, सगळीकडे हिरवंच हिरवं. आता काय सगळी फॅमिलीचं आपण चाललो संगमनेरला. मग आता जाणार आहे शॉपिंगला. तर मित्रांनो, आपण कुठेही जरी चाललो ना, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक काम, बुवाजीबाबाला जायचं आणि दर्शन घ्यायचं सकाळी सकाळी. मग आता आपण घेणार दर्शन. समोरच तुम्हाला बुवाजीबाबा मंदिर दिसत असेल. ही साहेब आपल्याला आडवे आले तर पण ते बरं झालं, टायमिंगला साईडला निघून गेले. आणि मग काय, चाललो आहे आता आपण दर्शनाला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, सकाळी सकाळी तुम्ही देवाचं दर्शन घ्या, एकदम जबरदस्त फिलिंग होती आणि एकदम भारीच वाटतं. म्हणून आपण कुठेही जरी चाललो ना, तर सकाळी सकाळी इथं दर्शनाला येणार म्हणजे येणार. दर्शन घेऊन आता आपण चाललो पुढं. पहा तुम्ही आपल्या गावाचा खतरनाक डोंगर, एक नंबर. हा, नाद नाही हा. डोंगर तर आहेच आहे खतरनाक, पण आता ही सगळीकडे नुसतं हिरवं हिरवं गार, एकदम खतरनाक. जशी रोज रोज सकाळी सकाळी आपल्याला भूक लागते ना, तशी आपल्या गाडीलाही भूक लागते. मग आता तिलाही थोडंफार चारा पाणी करावं लागतो. मग आता आम्ही दिलं चारा पाणी करायला आलो पेट्रोल पंपावर. पेट्रोल टाकलं आणि आता इथून जाणार आहोत संगमनेरच्या मस्त प्रसिद्ध अशा झुडिओमध्ये. सकाळचा टाईम होता, पेट्रोल टाकलं आपण गाडीत. समोरच उपसरपंच चहाचा आपल्या मित्राचं दुकान आहे. म्हणलं चहा प्यावा. अरे देवा, पण काय तिथं ते फक्त पाठी लावली होती, दुकानदार तर डायरेक्ट गायब झालेली होती, दुकानच बंद होतं. मग आता आपल्याला पुढं जाऊन कुठंतरी चहा प्यावा लागेल. मित्रांनो, झुडिओमध्ये गेल्यानंतर आपण आपल्या कृष्णादादाला आणि आर्यन दादाला दोघांना बी मस्तपैकी शॉपिंग करायला सांगणार आहे. पाहू काय शॉपिंग करता येते. त्यांना सांगणार आहे आपण डायरेक्ट, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, कारण दोघांना बी बड्डे निमित्त गिफ्ट आहे आपल्याकडून. आणि मग काय, गेल्यावर बघू आता काय काय शॉपिंग करतात ते. मोजून एकच मिनटात आपण झुडिओमध्ये पोहोचणार आहे. आणि पोहोचल्यावर डायरेक्ट आपली गाडी पार्किंग करून आपण आता जाणार आहे आयटीत आतमध्ये. आणि मग पाहणार आहे मस्तपैकी काय काय कपडे बिपडे कसे काय स्वस्त आहे का महाग आहे का चांगले आहे का ब्रँडेड आहे. आणि आपल्या आरू दादाला आपण सांगणार आहे, तुला काय लागेल ते घे, कारण आपल्या दादाचा बड्डे सेलिब्रेशन एकदम खतरनाक झालं पाहिजे. जमलं तर तुम्ही बी या बड्डेला. मित्रांनो, झुडिओच्या पार्किंगमध्ये आपली गाडी आपण केली पार्किंग आणि आता आलो झुडिओमध्ये. या हे बघू शकता लाईटिंग, काचा बिचा एकदम जबरदस्त. आरो दादा तर लगेच गेल्या गेल्या सुरू झाला, पाहायला लागला लगेच जीन्स बीन्स. त्याची मम्मी बी त्याच्यासोबतच आहे.
आता आर्यन दादाने त्याची शॉपिंग चालू केली. मग काय कृष्णा दादा म्हणे आता मी काय मागं पुढं हटणार नाही भाऊ, मलाही शॉपिंग करायची. मग त्यांनी काय पाहायला सुरुवात केली, टी शर्ट बी शर्ट. टी शर्टची किंमतही थोडी जरा कमीच होती बरं का, पण ट्रायल करून पाहिलं जरा वेगळं दिसायला लागलं. मग त्यांनी जरा दुसराच ब्रँडेड टी शर्ट पाहून काढला. मग काय चालू आहे त्याची बी शॉपिंग. इकडं आमच्या मॅडमनी पाहिला, अहो तुम्हाला घेता की एक टी शर्ट? म्हणलं घेऊ ना, मग न घ्यायला काय. मग आम्ही बी घेतला हा टी शर्ट, पाहिला घालून लगेच तिथं ट्रायल रूममध्ये जाऊन. ट्रायल रूम तर अशा भारी ना का AC BC एकदम जबरदस्त. मग आम्ही शॉपिंग करून आता आलो बाहेर. बाहेर आलो आता पार्किंगमध्ये गाडी घेऊन आता जाणार आपण घरी. तर आपले बच्चे कंपनी येऊ राहिले मागे, तुम्ही बघू शकता. झुडिओला ठोकला राम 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 ठोकून आपण. तर तुम्ही बी झुडिओला नक्की विजिट करा. झुडिओला राम राम ठोकून आता आम्ही आलो इथं. इथं म्हणजे तुम्ही पाहू शकता सगळ्यात फेमस कार्यक्रम आमचा तोच आहे, नाश्ता. तो बी शेवपुरी म्हणलो काय नादच खुळा. शेवपुरी खाल्ल्याशिवाय आम्ही तर काय हटणार नाही असं पोरांचं म्हणणंच होतं. मग काय नवीन नगर रोडला मस्तपैकी शेवपुरीच्या स्टॉलवर आलो. कामाचं काय आहे शेठ, काम कधी होत असतं, पण पहिले पेटपूजा. आपल्या पोरांचं हेच म्हणणं राहतं, कुठेही गेलं ना पहिले पेटपूजा. मग काय पेटपूजा करून आता आम्ही पोचलो आमच्या गावात. आपल्या गावाकडचे हिरवगार वातावरण. मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय शिवराय.